लहान मुलांच्या आवडीचा पदार्थ तसेच थोडा मोठ्यांपर्यंत आवडणारा पदार्थ आज आपण करतोय तो म्हणजे धपाटे. आता आज आपण बनवायला घेतो इथे चुलीवरची धपाट्याची रेसिपी. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत आणि ही गावाकडची गावरान रेसिपी आहे बरं का. चला रेसिपीला सुरुवात करूयात. गव्हाचं ज्वारीचं पीठ समप्रमाणात घ्यायचं, डाळीचं थोडंसं कमी घ्यायचं. आता भाज्या आपण चिरून घेतल्यात, कोथिंबीर, मेथी, कांदा, लसूण, मिरची चटके घ्यायचा, खलबत्त्यात कुटून घेतला, ओवा, जिरे आणि हळद इतपत सामान आपल्याला धपाट्यासाठी लागणार आहे. त्याच प्रमाणामध्ये गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ समप्रमाणात घेतलं आणि डाळीचं अगदी थोडंसं पीठ आपल्याला लागणार आहे, म्हणजे त्याचं निम्मं. आणि चला छान अशी धपाट्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. आता हे सामानामध्ये संपूर्ण आपण पीठ वगैरे कालवून घेतलं आणि आता छान असं पीठ चोळून घ्यायचं आहे. आता सगळं एकजीव करून घ्यायचं आहे भाज्या याच्यामध्ये आणि याला आता पाणी टाकून जास्त म्हणजे घट्ट पण मळायचं नाही तुम्हाला आणि जास्त पातळही करायचं नाही, एकदम मीडियम असं तुम्हाला हे धपाट्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. बाहेरगावी जर कुठे प्रवासासाठी जायचं असेल तर आदल्या दिवशी जरी तुम्ही हा धपाट्याचा पदार्थ करून ठेवला ना तर प्रवासामध्ये तर अतिउत्तम लागतात माहिती आहे हे धपाटे. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा धपाट्याची रेसिपी बनवली की नाही ते. चला पुढची प्रोसेस करूयात. चांगल्या प्रकारे धपाट्याचं पीठ मी मळून घेतलं, मऊ लुसलुशीत असं पीठ झालेलं आहे. पीठ मळून घेतलं ना की साधारण तुम्हाला दहा मिनटं असंच मुरत ठेवायचं आणि दहा मिनटानंतर इथे मी धपाटे बनवायला घेते आहे. तर पाहू शकता आता पहिलं धपाटा मी अगोदरच भाजलेलं आहे. आता तुम्हाला दुसरं धपाटं दाखवते. छान पोळपाटावरती सुती कापड ठेवायचं आणि त्यावरती धपाट्याच्या पिठाचा उंडा ठेवायचा आणि चांगलं हाताने तुम्हाला असं पसरून घ्यायचं आहे. एकदम पातळ जेवढं होईल ना तेवढं धपाटं हे हातानेच तुम्हाला थापून घ्यायचं आहे. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्हाला धपाटे बनवायचे आहेत. हाताचे जे बोटे असतात ना त्या बोटांनी जास्त असं भार द्यायचा, म्हणजे हे धपाटं जास्त पातळ होण्याची शक्यता असते. आणि एका जाग्यावरती जर तुम्ही थापलं तर रट पण होतात बरं का धपाटे. तर एका जाग्यावरती न थापता असं चौकून धपाटं थापायचं, तेव्हा धपाटं एकदम पातळ आणि मऊ लुसलुशीत होतं. भाजताना पण एकदम व्यवस्थित भाजलं जातं आणि खातानाही रट आणि पिठाळ लागत नाही. त्यामुळे तुम्हाला काळजीपूर्वक लक्ष देऊन हे धपाटं थापायचे. अशा प्रकारे हे धपाटं थापून झालेलं आहे आपलं. आता मध्यभागामध्ये काटोकाट साईड न सोडता एकदम मध्यभागामध्ये तुम्हाला बोळ पाडून घ्यायचा आहे आणि तेलाचा हात द्यायचा आहे ह्या धपाट्यावरती. म्हणजे ज्यावेळेस आपण तव्यावरती टाकूयात ना त्यावेळेस तुमचं खाली चिकटणार नाही धपाटं आणि एकदम अलगद असं निघून जातं. तर बघा सुती कापडाने छान असं धपाटं अलगद हाताने निघलं जातं. लोखंडी तव्यावरती धपाटे बनवतीये आणि छान तेच सुती कापड परत एकदा पाण्यामध्ये बुडवायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आणि छान असं परत पोळपाटावरती हे सुती कापड ठेवून परत त्याच पद्धतीने तुम्हाला गोळा घ्यायचा आणि तसंच जसं दाखवलं त्याप्रमाणेच तुम्हाला धपाटं थापायचं आहे. तर बघा परत एकदा धपाटं आपण छान सुती कापडाने लोखंडी तव्यावरती टाकलं आणि त्याला परत एकदा तेलाचा हात देऊन घ्यायचा.
तर अधूनमधून जाळ पण लावायचा आहे चुलीला. चुलीला छान जाळ लागला की धपाटे पण छान पचतात. आता बघा, तेलाचा हात लावून घ्यायचा धपाट्याला चांगला असा, चांगलं चौकून चारी बाजूने तेल लागलं पाहिजे इतपत तुम्हाला हातानेच तेल लावायचं आहे. तुम्हाला हाताने नाही लावू वाटलं तर तुम्ही सुती कापडाचा बोळ्याने पण तुम्ही तेल लावू शकता. आता चांगलं धपाट्याचा परत एकदा उंडा घ्यायचा. आता सुती कापड तर धुतलेलंच आहे, त्यामध्ये सुती कापडामध्ये हा उंडा ठेवायचा आणि छान असं धपाटं पाची बोटाने थापून घ्यायचं. तर बघा, पलटी करून घेऊयात आपण धपाटं. तेल लावलेल्या धपाट्याला पलटी करून छान असं घेऊयात. तर बघा, छानपैकी पलटी झालेलं आहे, मऊ लुसलुशीत अशी धपाटे होतात. तर असं पाची बोटाने हे धपाटं थापून घेऊयात आपण आणि चांगलं थापायचं, अजिबात रट ठेवायचं नाही. चारी बाजूने पाची बोटाने समान असं धपाटं थापून घ्यायचं. जर तुम्ही साईडनेच धपाटं थापलं तर मध्यभागामध्ये रट राहण्याची शक्यता असते. तर चौकून चारी बाजूने धपाटं समान असं थापून घ्यायचं. तर बघा, वरचं पण धपाटं आपलं भाजत आलेलं आहे. मऊ लुसलुशीत धपाटे होतात. हे धपाटे जर तुम्ही एकदा बनवून खाल्ले तर तुम्ही दोन दिवस तरी नक्कीच खाताल. पण आमच्या इथं तर असं होतं, हे धपाटे आज बनवले तर आजच समाप्त होतात. एवढं म्हणजे आमच्या घरचे हे धपाटे आवडीने खातात. आणि खरंच तुम्ही ही धपाट्याची रेसिपी एकदा ह्या गावरान पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता छान असं प्रवासामध्ये कुठे न्यायचं झालं धपाटं तर तुम्ही सलग कुठे जरी दोन दिवसासाठी जर गावी कुठे जात असाल फिरायला वगैरे, तर तिथे जर हे धपाट्याचा पदार्थ नेला तर तुम्ही दोन दिवस आरामात ही रेसिपी खाऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. चला, धपाटे मस्त मी दही आणि वरणासोबत खाणार आहे. तर कसे वाटलं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला तर इथपर्यंत आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.